नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन याच्यात काय म्हटलेलं आहे, दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांच्या बदलीसंदर्भात सूचना निर्गमित करण्याबाबत. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016च्या कलम 2015 अन्वये असे विहित करण्यात आले आहे की शासकीय सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना नियुक्त्या व बदल्याबाबत सुयोग्य शासन धोरण आखू शकेल. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016च्या परिशिष्टामध्ये निर्दिष्ट दिव्यांगत्व याची व्याख्या करण्यात आली आहे. त्यानुसार भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक 8/8/10/2018च्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे ज्या कर्मचाऱ्यांचे अवलंबित कुटुंब सदस्य निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत अशा काळजीवाहक कर्मचाऱ्यांना प्रशासकीय सोयीनुसार बदलीतून सूट देण्याबाबत सूचना निर्गमित केल्या आहेत. त्याच धर्तीवर राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग प्रवर्गात मांडणारे शासकीय अधिकारी कर्मचारी व ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील अवलंबीबाबत सदस्य असे निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी कर्मचारी स्वतः किंवा त्यांच्यावर संगोपनासाठी अवलंबून असणारे मुलगा, मुलगी, आई वडील, वैवाहिक जोडीदार, भाऊ बहीण हे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016च्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत व त्यांच्याकडे याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र आहे. त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे सक्षम प्राधिकारी प्रशासनाची सोय आणि पदाची रिक्तता या बाबीचा सरासरी विचार करून सर्वसाधारण बदलीतून सूट देण्याबाबत विचार करतील. तर बघा, 26 ऑगस्ट 2025 रोजी हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. याच्यात म्हटलेला आहे, दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदलीसंदर्भात सूचना निर्गमित करण्याबाबत. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.